तर नाशिकच्या पालकमंत्री पदावरून राजकारण तापलेलं आहे. नाशिकमध्ये आमचे 7 आमदार आहेत, त्यामुळं पालकमंत्रिपदासाठी आग्रह का नको असं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं. त्यावर आता कुणाचे किती आमदार आहेत हे सांगायची गरज नाही असं म्हणत अजित पवारांनी छगन भुजबळांना सुनावलंय. पालकमंत्रिपदाचा निर्णय मुख्यमंत्री घेतील असंही अजित पवार यांनी स्पष्ट केलंय.
प्रत्येकाला मत असतं, ते आपली मत व्यक्त करतात, परंतु ते मत व्यक्त जरी केलं तर अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्याच्यावर कुणाचे 7 आहेत, कुणाचे 5 आहेत आणि कुणाचे 1 आहेत, कुणाला काही विचारण्याचं कारण नाही. हा पहिल्यापासून हा राज्याचं जे प्रमुख असतात त्यांचा अधिकार असतो आणि ते त्या अधिकाराचा योग्य पद्धतीनं वापर करतील.
अधिक माहिती घेऊया, आपले नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा आता वाढू लागलेला आहे. एकीकडे सुहास कांदे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये वाद विकोपाला गेलेला आहे, तर अजित पवारांनी सुद्धा आता कान टोचलेले आहेत. काय काय घडलं दिवसभरात नाशिकमध्ये पालकमंत्री पदावरून?
जगदीश, मागच्या काही दिवसांपासून हा जो वाद आहे नाशिकच्या पालकमंत्री पदावरचा हा दिवसेंदिवस वाढत आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण अगदी काही दिवसांपूर्वी भुजबळ यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक राष्ट्रवादीचे आमदार आहेत असं म्हणत एक प्रकारे नाशिकच्या पालकमंत्री पदावरती हे दावा केला आणि त्यानंतर त्यांनी कालच कुंभमेळ्याची सुद्धा एक मीटिंग घेतली. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन आहेत आणि नाशिकचं पालकमंत्री पदावरती अद्याप निर्णय झाला नसताना त्यांनी काल ही मीटिंग घेतली आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या चर्चा झाल्या.
हो,
आता या सगळ्यामध्ये Shivsena ने सुद्धा अजित उडी घेतलेली आहे. Shivsena चे आमदार सुहास कांदे यांनी सुद्धा भुजबळ जर पालकमंत्री होत असतील तर माझा विरोध आहे, आमचा विरोध आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केल्याने हा वाद आणखी वाढेल अशा पद्धतीची शक्यता निर्माण झालेली आहे. महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी नाशिकच्या या जागेवरती एकूणच दावा केल्याने हा वाद जो आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे. आगामी कुंभमेळा आहे, कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी खरं तर जे हजारो कोटी रुपयांचा निधी या विकास कामांना नाशिकमध्ये मिळणार आहे, त्यामुळे या विकास कामांवरती नियंत्रण असावं म्हणून महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी या पालकमंत्री पदावरती दावा केलेला आहे. त्यामुळे किमान या सगळ्या मुद्द्यावरती निर्णय होईपर्यंत तरी हे आरोप प्रत्यारोप अशाच पद्धतीने होत राहतील असं तरी आता सध्या जे आहे ते आपल्याला म्हणता येईल.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.